चला तर मैत्रिणींनो, आज एकाच कुकरमध्ये तीन पदार्थांची तयारी केली. कसं ते पुढे सांगतेच. कुकरमध्ये रात्रभर पाण्यात भिजलेला हरभरा आणि पाणी घातलं. स्टँडवर भाताचा डबा तसेच एक साल काढलेल्या बीटच्या फोडी तसेच टोमॅटोच्या फोडींचा डब्बा ठेवून चार शिट्ट्या काढल्या. एक कांदा, एक टोमॅटो, दहा ते बारा लसूणच्या कांड्या, एक इंच अद्रक, पाव वाटी खोबरं, चमच्याभर तेलात संपूर्ण साहित्य भाजून थंड झाल्यावर कोथिंबीर घालून गरजेनुसार पाणी घालून बारीक वाटलं. दोन चमचे तेलात वाटण मिक्स करून झाकण ठेवून तीन ते चार मिनिट शिजवून घेतलं. त्यात पाव चमचा हळद, चमचाभर धना पावडर, चवीनुसार मिरची पावडर घालून मिक्स करून शिजलेला हरभरा घालून गरजेनुसार गरम पाणी, मीठ घालून चार ते पाच मिनिट भाजी शिजवून घ्यायची. बीट आणि टोमॅटो मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचं. एक चमचा तुपामध्ये मिरचीचे दोन ते तीन तुकडे, दोन दालचिनीचे तुकडे, दोन तमालपत्र, चिमूटभर ओवा, बीट आणि टोमॅटोची पेस्ट घालायची. कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी पाणी घालायचं. चवीनुसार मीठ, एक चमचा साखर, चिमूटभर मिरेपूड घालून एक उकळी काढायची. तयार भाजी भाकरीसोबत, भातासोबत तसेच चपातीसोबत अप्रतिम लागते.